नमस्कार, मी chanchala bile. आपण या पृथ्वीवर जगत असताना प्रत्येक क्षण आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतो. ते नवीन शिकवणं, ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, नवीन शिकलं पाहिजे, आपलं ज्ञान आपण वाढवलं पाहिजे. असेच काही तुमचे ज्ञान वाढवणारे विचार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूया.
कधीतरी हे इच्छारूपी तळे भरेल आणि त्यातले पाणी पिऊन मी तृप्त होईल, तो दिवस कधी येईल असा प्रश्न मनात आला तेव्हा मीच स्वतःला उत्तर दिले. आशा ठेव, विश्वास ठेव, तो दिवस नक्की येईल. पण त्या दिवसाची वाट बघत तळं भरेपर्यंत तू व्याकुळच राहणार आहेस का? तहानलेलीच राहणार आहेस का? तळ्यातला एखादा थेंब जरी रोज मिळाला तरी तू तुझे जीवन आनंदाने फुलवू शकतेस. बघ, विचार कर याचा. बघ, विचार कर याचा की भूतकाळात रमू नका आणि भविष्याची जास्त चिंता करू नका. तर वर्तमानात आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्यातूनच भविष्यातील एखाद्या योजनेला आकार दिला पाहिजे. आपल्याकडे आज अमुक नाही म्हणून वाट बघत राहिलो तर आपण पुढे सरकणारच नाही. नदीचा प्रत्येक थेंब नदी सांभाळते, पण जेव्हा तो नदीपासून वेगळा होतो तेव्हा तुम्ही समजू शकता त्याचं काय होतं. म्हणून नदीची काळजी घ्या, तरच तुमचा थेंब सुरक्षित राहील. मीला जितकं ताकदवान करायचं तितकं करा, तुम्हाला कोणी थांबवणार नाही. पण एक लक्षात असू द्या की जितका मी मजबूत होईल, जीवन तितकंच कठीण होईल. आणि हा मी म्हणजे तुमचा अहंकार. जिथं तुमची भूमिकाच नाही तिथे तुम्ही का आहात? नाटकात किंवा चित्रपटात जेवढी आवश्यक पात्र आहेत तेवढीच असतात. जर एखादं जरी जास्त असेल तर रंगाचा बेरंग होतो. तुम्ही तुमचं काम, तुमची भूमिका नीट करा. जिथे तुमचा रोलच नाही तिथे तुमचा त्रास दुसऱ्यांना कशासाठी? वर्तमानातील भूमिका मनपूर्वक पूर्ण करा. तुम्हाला दिलेला रोल संपूर्ण निष्ठेने निभवा. तुम्ही भूमिकेच्या पुढे जाऊ नका आणि आपल्याला मिळालेल्या रोलपासून पळही काढू नका.
त्यामुळे तुमचे जीवन हे सकारात्मक पद्धतीने बदलेल. रोल पूर्ण झाल्यावर तिथे थांबायचं नाही. स्वतःच विचार करा, सगळे गोंधळ जे आहेत ना ते खेळ पूर्ण झाल्यावरही रेंगाळल्यानेच होतात. पुढे चला.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.